दाखवा. पाहू शकता मंडळी, फोटो किती चांगले निघले
चार चार फुटी निघले ना, चार चार फुटी. पहिले अशी पिवळी जरद हळद होती, आता हिरवी गार आणि फुटवे पण एक नंबर खतरनाक दिसेल बा.
आहे. रिझल्ट म्हणजे चांगला आहे,
एक नंबर आहे.
एक नंबर. तर आता यांना बी आणायचं म्हणते. तर तुम्हाला कुठून आणतात? हे राम राम मंडळी, सगळ्यांना जय सेवालाल. तर मंडळी, तर आता संध्याकाळी 6 वाजले आणि आम्ही शेतामध्ये सहज फिरायला आलो.
ताकद ये एमआर निघाला शेंडा तुम्हाला बारक्या लागू शकतो त्याच्या
तर आमचे जय भाऊजी म्हणतात की जे तू हळदीवर जे प्रभू आणलेला आहे पावडर फॉर्ममध्ये, त्याचा एकदम चांगला परिणाम आहे, रिझल्ट चांगला आहे.
बारक्या
तर त्यांना आपण संवाद करूया आणि त्यांना विचारूया. तर दाजी थांबा थांबा,
पावडर नाम मला.
पावडर नाम तुला सांगायचं नाही, फक्त एवढं सांग की तुला जे मी आता मागे टाकला होता video परभणी जे पावडर, तुला कसं वाटलं, याचा परिणाम कसा वाटतं हळदीवर?
एक नंबर, एक नंबर. काय नाही होतं ना हो हळदीला.
काय नव्हतं का?
ते परभणी कृषी विद्यापीठ वसंतराव नाईक नाही तिथून आणले होते. खतरनाक फुटवे फुटवे पण चांगले निघले ना.
चांगली निघली, परिणाम आहे चांगला.
एक नंबर हिरवी गार हळद झाली तुमची. हो हे हे तीन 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 तीन
फोटो चांगले नाही. दाखवा. पाहू शकता मंडळी, फोटो किती चांगले निघले
चार चार फुटी निघले ना, चार चार फुटी. पहिले अशी पिवळी जरद हळद होती, आता हिरवी गार आणि फुटवे पण एक नंबर खतरनाक दिसेल बा.
आहे. रिझल्ट म्हणजे चांगला आहे,
एक नंबर आहे.
एक नंबर. तर आता यांना बी आणायचं म्हणते. तर तुम्हाला कुठून आणायचं?
नाही, आपण तिथून जाऊ, परभणीला जाऊ डायरेक्ट.
परभणी जाऊ. बरं ठीक आहे, नक्की जाऊ.
तिथून जाऊन आणू, तिथून जाऊन आणतो आपण.
हा रिझल्ट आता हे आता आमच्या बाजूला राहतात, त्यांना माहीत आहे आपली हे यांना रोजचं आहे यांचं. आणि हा आता त्यांनी बघितलेलं आहे कसे काय नाही. पहिले हा म्हणजे काहीच कामाची नव्हती, आता एकदम बरीच चांगली झालेली आहे, क्वालिटी एकदम चांगली आहे याची. आता फिरत आहे अजून, पाहत आहे. तर मंडळी ह्या <laughs> दाजी म्हणते आज ह्यावर्षी लीड निघते म्हणते.
खतरनाक हळद झाली. काय नानक्या फुटवा काढली नाही तर हळद.
हे पहा, फोटो पाहिली,
बढिया फुटवा निघाली.
रिझल्ट आपला एक नंबर आहे आपण आणलेला. हा,
एक नंबर.
आणि हाईट बी बरी आहे ना.
नाही नाही, हाईट एक नंबर आहे. हाईट जास्त काही कामाची नाही, हाईट लेवल.
हाईट लोक म्हणतात की हाईट लई जास्त पाहिजे ते आपल्या.
नाही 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 नाही, त्याला जंत कीटनाशक लागते तर त्याला काय आपल्याला तेवढं समजत नाही. आता हे मिडियम हळद राहते, त्याच्यात आपण फिरतो, सगळं बघतो आपण याच्यात कुठं कंद सड व्हायली काय ते
आता याच्यात कुठं काय आहे का तुम्हाला दिसेल का असं?
काहीच नाही. नाही नाही, या पानावरूनच समजून जाते.
म्हणजे
या पानावरच समजते.
म्हणजे करपलेला नाही कुठं, काही नाही, एकदम पान एकदम क्वालिटी एक नंबर आहे, फ्रेश आहे.
फ्रेश.
आणि सतत पाऊस चालू आहे ना अजून. तर हे आमचे काका आहे. काका, काय म्हणणं आहे तुमचं?
नाही, क्वालिटी चांगली आहे.
चांगले आहे.
हा. कीड नाही, काही नाही.
नाही, खतरनाक आहे हो हळद तुमची आता. लई जबरदस्त सुधरली हो हळद.
सुधारली नाही.
पहिले पिवळी होती.
पिवळी नाही, एवढी एवढी हे होती न, पिवळी काय.
हिरवी.
ती लहान होती हे हळद की त्याला मी पाहूच शकत नाही, आणखी एक तर ह्या हलकं रान, चुनखडीचं रान आहे, त्याच्यामुळे एकदम हलक म्हणजे आता विषयच नाही. आता जिथं जास्त पाणी झालं तिथं हे आता ते टाईम लागेल तिला वय व्हायला, पण हे होईल काही दिवसानं.
होते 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 होते.
पण हे एकदम बरं आहे,
एक नंबर.
एक नंबर. तर दाजी आपण जाऊया तुमच्यासाठी आपण नक्की परभणीला
हो.
परभणीला जाऊ, एकदा
आणि आणूया.
परभणीला जाऊ.
परभणीला जाऊ.
ठीक आहे. तर मंडळी पुन्हा भेटूया एक नवीन ब्लॉगमध्ये. तर चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. सगळ्यांना राम राम. तर जय सेवालाल, बाय.